सध्या मी आलो अचलपूरच्या आपल्या तहसील कार्यालयात. अरे मी आल्याबरोबर मला हे इकडे लोक बसेल दिसले ना बा, पहा ना, एकदम सोकेल तोंडाने येऊन या ठिकाणी हे मी विचारलं जरासं कोण्या गावचे होय म्हटलं भाऊ, तर मला त्यात शिवचरण भाऊ दिसले मावा एकचे. ते म्हणत बा ओळखत नाही का म्हणे, बा वासनीचे स्ताव म्हणे, चेहरे पहा, हे सर्वसाधारण कास्तकाराचे चेहरे आहेत. तर सारे जण या ठिकाणी नाराज होऊन बसले आहेत. तर नेमकं याचं नाराजीचं कारण काय आहे आपल्याला विचार लागेल. त्या परत जराशी जागा मला बसायला इथं. शिवचरण भाऊ, ते कामधंदे नाहीत काय? तिकडे उद्यम करा टाइम झाला, मिरगाचं पाणी पडलं, तुम्ही या ठिकाणी येऊन कोण बसले?
कामधंदे आहे ना बाबा, कामधंदे चालू आहे, पण आम्ही वावरात जायला रस्त्याने म्हणते ते या येऊन बसा लागलो.
हा.
आमच्या वावराच्या रस्त्यावर तीस लोक जाणारे, ते एक निलेश रिठे म्हणून आहे, त्यानं पूर्ण रस्ता सरकारी हे झालेला पूर्ण नांगरून टाकला.
हा. हा.
आता जाता येता येऊन नाही राहिलो.
हा.
तहसीलदार साहेबांनी आदेश काढला.
हा.
आदेश काढल्यावर तो म्हणते का मी जाऊ देत नाही, तुमच्याकडे होईन ते तुम्ही करून घ्या.
हम्म.
आता तहसीलदार साहेबाच्या इकडे आलो तर काय करते काय नाही आता.
हा.
मग आता आता पाहायचं नाही जर दिला शेवटी मग आता वावरा पुढे टाका लागन आणि इथे येऊन बसावं लागन, शासनाला जेवायला मागा लागन, असं करावं लागन आता.
हा. हा. तर यायचं असं म्हणणं आहे की वावरात जायला रस्ता नसल्याच्यानं आम्ही या ठिकाणी येऊन बसले आहोत. हे माझे काका आहेत. काका, तर राजू कसं आहे, कास्तकारीचं काम आहे, इकडं आता पाणी पडलं, वावर धुळ्यात जा लागते, वावराला जा रस्ताच जर नसेल तर मग बसायला लागेल.
कसं जावं?
काय नेमकं म्हणणं काय तुमचं?
आपलं म्हणणं असं आहे का तिनं रस्ता जो आहे तो रस्ता तो ते नांगरून टाकला आहे, रस्ता बंद पडला. आता पेरणीची वेळ झाली, शेतात कोणी वाहत आहे आमच्यावले, काय कसं पेरणं करावं, कसं जावं, काय करावं? शासन आम्हाला न्याय देऊ नाही. आता आम्ही मार्ग म्हणून पैसे मध्ये आलो भाव, आम्हाला न्याय भेटला पाहिजे, नाही तर आमची वर पडती पडते.
बरं मला एक सांगा, आ- तुम्हाला तर आदेश दिला आहे ना बाबा, आदेश दिल्यावर तुम्ही मग पोलीस साहेबाची तिकडे पोलीस स्टेशन आहे ना,
हावना अजून पूर्ण वाहत आहे ना, अजून काम आमच्या व्हायला गेली, बाकी गावची पेरणी झाली, आमची पेरणी व्हायची राहिली, आमचा उद्या महाग राहिला.
हा. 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 हा.
असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून इथपर्यंत झालं भावा, बाकी काही नाही आमचं काम म्हणणं आहे.
हा. बरं मला एक सांगा, आता तो वावरात जायचा रस्ता, तर तुमचे किती जण लोक आहेत आणि तुम्हाला किती जण त्रास आहे?
आम्हाला पंचवीस तीस लोक, तीस लोक कमी घेत त्या रस्त्यानं जाणारे सगळे लोक त्रास आहेत. आता काही गरीब आहेत, आले नाही, आम्ही आलो, ते अगोदर आले, असं आमचं काम आहे. आज धुळी झाले मार्ग नाही ना, काही मार्ग नाही, काहीच नाही, असं काम आहे, बाकी काही नाही.
तर माझ्यासोबत आणखीन एक अ, विठ्ठल भाऊ नावाचे व्यक्ती बसले आहेत. अ, विठ्ठल भाऊ, आपलं जीवन राजीव कास्तकाराच्या भरोश्यावर आहे. कास्तकारी करसाल तर पोटाले भाकर, लेकराला शिक्षणाला पैसा भेटते. आता तुम्हाला नेमका न्याय काय पाहिजे सांगा मला जरा सांग.
आमचा प्रश्न असा आहे का समोरच्या व्यक्तीनं आमचा रस्ता थांबवलेला आहे, त्याच्या त्याच्यामुळं आम्हाला तो रस्ता जसा प- पहिले होता तसा आम्हाला शासनानं करून द्यावा. आणि याच्या अगोदर त्या त्या रस्त्याचं काम बीएनसीने बीएनसीने केलंय. तहसीलदार साहेबांना पहिले आदेश दिला होता त्या रस्त्याचा आम्हाला, त्यांनी रस्ता बनवून दिला. पण आता एका व्यक्तीने तिच्यावर अतिक्रमण केलं, त्यांनी तो ह्या साहेबांनी असा आदेश काढला का बा त्या व्यक्तीने तो रस्ता करून द्यावा, पण तो व्यक्ती तो समोरचा मानायला तयार नाही आहे का मला हा आदेश म- मंजूर नाही आहे म्हणते, तुमच्या इकडून जे होईल ते तुम्ही करून घ्या.
हा. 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 हा.
त्याच्यामुळे आम्हाला तशी द्यायला लागलं.
हा.
जर पेरणी नाही झाली आमची तर आम्ही कुठं जाणार आहोत?
हा.
आमच्या आमच्या इकडे तेच तेच शेत आहे आमच्यापाशी फक्त, आणि तेच त्याच रस्त्यावर आहे.
हा.
त्याच्यामुळे आम्हाला कुठं जाताच नाही, त्याच्यामुळे आम्हाला इथे येणं ग- गरजेचंच आहे.
म्हणजे तुम्हाला जर समजा न्याय भेटला नाही, तुम्ही तुमचं खटलं घेऊन या ठिकाणी
आम्ही आमचं पूर्ण कुटुंबासहित तिथे येऊन बसणार आहोत. मग मग आमच्या लेकराला हे जीव घालतील आणि बाकीचं ते समोरचं पाहिजे काय करायचं आहे तर.
हा. हा. हा.
कारण आमच्याशी मार्गच नाही ना दुसरा, त्याच्यामुळे आम्हाला इथे येणं गरजेचंच आहे.
हा. मस्त.
तो मानायला तयार नाही.
हे फोटो आपलंच आहे नाही. तर वासनीचे काही शेतकरी या ठिकाणी आले होते काय राजू निरा एकदम उदास तोंड करून बिचारे बसले होते. त्याचं असं म्हणणं आहे की बा आम्हाला वा- तो आदेश भेटला म्हणजे रस्त्याचा, पण त्याच्यावर अजून कोणतीच कारवाई केली नाही. पोलीसवाल्या साहेबाजवळ गेले, साहेबांनी सांगितलं इकडे ते करा म्हणे, त्याच्यानंतर एफ आय आर करा इकडे या. आता सदर प्रकरणाबद्दल त्यानं अं, तहसीलदार साहेबांची भेट घेतली. तहसीलदार साहेबांनी सांगितलं की सदर प्रकरणाचा आणखीन एक लवकर लावून लवकर जी आर काढून तुम्हाला रस्ता कसा भेटेल यासाठी ते लवकर प्रयत्न करणार. एक तर कसं आहे, पिका पाण्याची आता पेरण्या टाइम झाल्याच्यानं तसाच तर वज्जर शेतकरी काळजीत राहते. एक तर पाणी पडलं की वावरात जायला तसेच तर राजू सारखे रस्ते नाही आहेत, आणि त्यात जर वावरात जायला रस्ताच नसेल तर शेतकऱ्यांना करायचं काय? म्हणून अशी गोष्ट व्हायला मतलब हो की रस्ता खाऊन खस्ता, मोठा मॅटर खराब आहे.